हा, राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वांगे या पिकावर कीड नियोजन. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही आपले वांगे बघा. आता याला फुल फळ एकदम नंबर एक येत आहे. काही शेतकऱ्याचं असं फुलं बी लागणं आणि फळं बी येईन, पण आपले येऊ राहिले, बघू शकता तुम्ही हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी काय कोणतं संजीवक आणि कोणतं कीटकनाशक वापरायचं मी याचं तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यंदा या <clears throat> या महिन्यामध्ये थंडी जास्त आहे, त्याच्यामुळं फूल फुलाचं कन्व्हर्शन फळामध्ये होत नाही, त्याच्यामुळं फळं लागत नाही शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यासाठी कोणता उपाय करायचा आपल्याला हे आज मी तुम्हाला सांगणार आहोत. तर आळी जर असेल शेतकरी मित्रांनो, कोराजन कोराजन किंवा एम्प्लिगो, आणि जर जास्तच जर आळी असेल शेतकरी मित्रांनो, तर कोराजन त्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट सुपर घ्या पंचवीस ग्रॅम, कोराजन सात मिली आणि प परफेक्ट सुपर पंचवीस ग्रॅम, हे दोन्हीचं मिश्रण करून तुम्ही फवारू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, फूल आणि फळ लागण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये झेप किंवा भरारी, झेप फुलवाढी तसं शेतकरी मित्रांनो, आणि फुलाचं कन्वर्शन फळामध्ये करतं, त्याच्यामुळं झेप घेऊ शकता तुम्ही दहा ग्रॅम आहे दहा मिली दहा मिली. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक दुसरे कारण आहेत की आपल्या जमिनीमध्ये जर प्रोतचं कमी असेल तर त्याच्यासाठी जमिनीतून सुद्धा इद्राव्य खत सोडावं लागतं. तर इद्राव्य खतामध्ये तुम्ही आता फुलफळाच्या अवस्थेमध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा बारा एकसष्ट झिरो असे तुम्ही विद्राव्य खत टाकू शकता. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.